अठ्ठेचाळीस वर्षाची परंपरा जपत ओम सन्मित्र मित्र मंडळाचा गणेशोत्सव साजरा. ध्वनिप्रदूषणावरील जनजागृतीपर चलचित्र ठरतंय भक्तांचं आकर्षण केंद्र. ठाण्यातील पडवळनगर परिसरात दरवर्षी भक्तिभावाने साजरा केला जाणारा ओम सन्मित्र मित्र मंडळाचा गणेशोत्सव यंदाही भव्यतेने आणि सामाजिक संदेश देत साजरा केला जात आहे. गेली अठ्ठेचाळीस वर्ष ही परंपरा अखंडपणे जपणाऱ्या मंडळाने यंदा एक वेगळाच उपक्रम राबवत गणेश भक्तांचे लक्ष वेधले आहे. मंडळाने यावर्षी ध्वनिप्रदूषण या अत्यंत महत्त्वाच्या सामाजिक विषयावर आधारित चलचित्र सादर केले असून त्याद्वारे लोकांमध्ये जनजागृती केली जात आहे. गणेशोत्सवाच्या निमित्ताने डीजे संस्कृती, कानठळ्या बसवणारे मोठे स्पीकर्स, लेझर लाईट्स यांचा वापर करणे ही एक प्रकारची परंपराच झाली आहे. मात्र त्याचे आरोग्यावर आणि समाजावर होणारे परिणाम फारच गंभीर असतात. हे लक्षात घेऊन ओम सन्मित्र मित्र मंडळाने यावर्षी ध्वनी प्रदूषणाचे दुष्परिणाम यावर अत्यंत प्रभावी आणि विचारप्रवर्तक चलचित्र तयार केले आहे. या चलचित्रात डीजेच्या प्रचंड आवाजामुळे वृद्ध, लहान मुलं आणि आजारी व्यक्तींना होणाऱ्या त्रासाचे दर्शन घडवले आहे. तसेच आधुनिक लेझर लाईट्सचा डोळ्यांवर होणारा परिणाम आणि यामुळे धार्मिक वातावरण बिघडण्याची शक्यता यावरही प्रकाश टाकण्यात आला आहे. पडवळनगर परिसरात बाप्पा मोठ्या भक्तिभावाने विराजमान झाले असून मंडपाभोवती सजावट, लाइटिंग आणि सामाजिक संदेश देणाऱ्या फलकांनी सजलेला परिसर भक्तांना मंत्रमुग्ध करत आहे. अनेक भाविक दर्शनासाठी गर्दी करत आहेत, तर स्थानिक नागरिक, महिला मंडळ, तरुण वर्ग आणि लहान मुलांचा उत्साह विशेष उल्लेखनीय आहे. ओम सन्मित्र मित्र मंडळाचे अध्यक्ष विजय पडवळ यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की गेली अठ्ठेचाळीस वर्षापासून गणेशोत्सव साजरा होत असून दरवर्षी वेगवेगळे सामाजिक संदेश दिले जातात. तसेच मंडळाच्या स्थापनेपासून धर्मवीर आनंद दिघे हे देखील उपस्थित राहून गणरायाचे दर्शन घ्यायचे, अशी माहिती पडवळ यांनी दिली. गणेशोत्सव हे केवळ धार्मिक साजरेपण नसून समाजात सकारात्मक बदल घडवण्याची संधीही आहे. ओम सन्मित्र मित्र मंडळाने यावर्षी हे अत्यंत प्रभावीपणे साध्य केले आहे. ध्वनी प्रदूषणासारख्या समस्येवर अत्यंत कलात्मकतेने आणि संवेदनशीलतेने सादर केलेले चलचित्र हे इतर मंडळांसाठीही प्रेरणादायी ठरणार आहे.
ओम सन्मित्र मंडळ पडवळनगर हे ठाण्यातले विघ्नहर्ता याची ओळख आहे. यामध्ये दिघे साहेब प्रत्येक वर्षी हजेरी लावायचे, दर्शनासाठी उपस्थित राहायचे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हेही प्रत्येक वर्षी इथे येत असतात. त्यांच्या समवेत राम रेपाळे साहेब, रवींद्र फाटक साहेब हे नेहमी उपस्थित असतात. त्यांचा मोठं योगदान या मंडळासाठी आहे. त्याचप्रमाणे या मंडळाला एकोणीस एकोणीसशे सत् अठ्ठ्याहत्तर साली स्थापना झाली असून हे अठ्ठेचाळीसवं वर्ष आहे मंडळाचं. आपण प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या प्रकारचे चलचित्र देखावा सादर करत असतो. या वर्षी आपण डी जे वर चलचित्र सादर केलेलं आहे. डी जेमुळे होणाऱ्या कर्कश आवाजामुळे हृदयविकाराचा झटका येत असतो. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे ऐकण्यासाठी प्रॉब्लेम होतो. तसंच लेझर लाईट्स लेझर लाईट्समुळे डोळ्याचा रक्त प्रभाव होऊन डोळे निकामी होऊ शकतात. असा हा चलचित्राचा देखावा सादर केलेला आहे. यामध्ये मंडळाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि एरियातले सगळे रहिवासी यांचा मोठा सहभाग या मंडळासाठी लाभतो. नागरिकांना हेच आवाहन करेल की असे डीजेचं जे प्रदूषण होतं, ध्वनी प्रदूषण, ते थांबवायला पाहिजेत. त्यामुळे मृत्युमुखी होणार होण्याची संख्या ऑटोमॅटिक कमी होऊ शकते. सांस्कृतिक आपण सांभाळून हे डीजे बंदच व्हायला पाहिजे. परत परत जप जपून जुनी जी पद्धत आहे ती परत अवलंबून यायला पाहिजे.